असा रे बडी ना. बाई, बाई, यांना काय कळणार आहे?
नाही तर काय हो?
मूर्ख आहेत ते.
हा ना.
अरे, याला काय माहित? तुम्हाला काय कळणार आहे रे? नालायक हो, तुम्ही चहा फुकून पिणारे नालायक.
बापूजी, गरम गरम होती.
नालायकांनो, काय कळणार आहे तुम्हाला रे?
अहो, बडी ना, बटी बटी आग.
अरे, याला काय म्हटले गेले?
काय?
याचा अर्थ तुम्हाला कळतो का?
ते कोणचं?
अरे, दया, क्षमा, शांती.
तेथेच दारुड्यांची वस्ती. आपली नाही माहिती बुवा.
वा, वा, वा. अरे, दया, क्षमा, शांती, तेथेच देवाची वस्ती. देवाची वस्ती.
अरे, देवाची वस्ती.
बोलत तू जा आणि त्याला बोमालत जा.
नाही, तो विचार आहे तर आपले नाही माहिती.
नालायक. शिवाभाऊ, यांना काय कळणार आहे त्यातलं?
काय करणार आहे यांना?
मूर्खाचे बाप आहेत ते. शिवाभाऊ.
त्या जो पाच सहा बापासना पोऱ्या घ्या. पाच सहा बापासना पोऱ्या घ्या तरी समजत नाही त्याले.
हो, शिवाभाऊ.
आता काय होतं बाप उलट?
काय बोलणं आहे का? पाच सहा बापासना पोरे आहेत का?
चार पाच बापसना पोरे आहेत हो. ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या असतील त्यांनी मला 2-2 रुपये द्या.
तुम्ही माय नवरा आहेत का त्या 2-2 रुपये? देखा शिवाभाऊ.
चार पाच बापासना पोऱ्या सांगा.
चार पाच बापसना सांग रे ना माले.
त्यान माय म्हणे जास्त भरते ना सांगितलं
जास्त भर. अरे काका.
शिवाभाऊ, यांना काय कळणार आहे? अरे, वडिलाचा बोल आहे, पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
प्यावा त्याचा रसा तेव्हा कळेल.
आपला मग शहाणा जीवन आहे भाऊ.
ऐ कथा रसा पिराय ना काको.
अरे, पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
अहो, त्यांना खांड तवय.
नालायक. अरे, पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा? जावो त्याच्या वंशा तेव्हा कळेल. जावो त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
अरे वंशा, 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 विचार आहे का आपली?
ते मूर्खाचे बाप आहे संजय. अरे तू तरी समजदार आहे थोडा, यांना काय अक्कल नाही. शिवा मला वाटलं आपल्यामध्ये शहाणे आहेत.
हा, येडा आहेत होत्या, येडा आहेत त्या. मला विचारा ना तुम्ही.
संजय, अरे आपल्या वडिलाचा बोल आहे.
हा.
जाऊ दे संजू भाऊ, आमने चुकाई घे, तू चोकू नको.
हा. चुकू नको वडवी ना कदा चोका नाही राहणार मला.
आपले नाही माहिती भाऊ.
संजय, तुला वडिलाचा बोल कल्पना असेल.
हो. कसा?
वडिलाचा बोल आहे.
हा.
अरे साधू संत येती घरा,
दरवाजा खिडक्या बंद करा.
अरे साधू संत येती घरा, तोच दीपावली आणि दसरा.
ए रे बाबा, आपला पिठा फाटवी घ्या रे बाप. माले वचका येस ना.
बाई नमस्कार.
हा, नमस्कार.
जाऊ द्या.
हा.
बाई, तुम्हाला आता काय सांगायचं?
काय हो?
या गाढवांना कळत नाही आणि यांना समजणार पण नाही.
नाही तर काय हो? हा ना.
मूर्ख वेडे आहेत बाई ते वेडे.
हा.
मग येणार आम्ही लोकांना दगड मारत.
बाई, हे आमचे ठाकरे साहेब आहे ना, आमच्या कुऱ्हाड गावातून श्रीमंत पुढारी.
हा. हा. येस का?
आमचे जे पैलवान साहेब आहेत, त्यांना खुराक घेण्यासाठी पैसे तेच देतात.
हो. हा का?
हा, आणि गावातून जे सिमेंट
ते पैलवान दादा आहे ना, त्यांना खुडा खाण्यासाठी पैसे.
हा.
खुराक खुराक खुराक
खुराक म्हणतो का खुडा खा.
हा खुराक. बाई
आणि एक छोटीशी जाहिरात द्या त्या बाईला.
कुठली
त्या बाईले म्हणा कुराड गावना आजूबाजूला ज्या येड्या बाबूना झाड आहेत ना, यासनीच लायलेत म्हणा.
भलता जोडतील रे त्या तुले.
नुसती झलक.
बाई, श्रीमंत पुढारी, गावात जे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड पाहिले त्यांनीच बनवून दिले.
हा. हो. हा. हा का?
हा बाई, श्रीमंत पुढारी आहे.
हा.
पण आमच्या कुऱ्हाडच्या लोकांनी विचार,
टाळ्या वाजवू नका, टाळ्या
अरे आमच्या कुऱ्हाडच्या लोकांनी विचार केला.
हा.
बाई, आमचे पैलवान मंडळीने सुद्धा विचार केला की आपले ठाकरे साहेब पुढारी चांगले आहेत.
हा. हो.
म्हणून सर्व कुऱ्हाड गावाच्या लोकांनी मिळून त्यांच्या हातात दिलेले आहे बाई.
हा. हा का?
गावाची सत्ता, पुढाकार त्यांच्या हातात दिलेले आहे.
बर.
हा. गावाची सत्ता, पुढाकार.
नाही भो, कोण कसं रे यार?
अरे, गावाची सत्ता.
नाही, नाही, मी भले असं दूरतून देखले.
सत्ता, सत्ता.
पैलवान लोक आहेत भो त्या.
हा, नमस्कार.
का वा? बाई, बाई, बाई.
हा?
असं ना? आपण आले आटे कोणा. आहे त्या डोस द्या, हो, डोस द्या. हा, नमस्कार बाई.
हा, नमस्कार.
बरे जाई राहना ना?
काय?
यंदा ना वरीस?
हो.
हा?
हा.
बरे जाई राहना. मागे त्रास होईना होता का? मागे लॉकडाऊन मग?
काही सुपारी नाही आपले.
हा, लॉकडाऊन मग त्रास.
अहो, मागे ना मोठा आजार होता.
मोठं येल होता?
ए, आजार.
हा, हा, हा.
महामारी.
कोण मायमारी?
ए, महामारी.
हा, हा, त्या मोठा.
ए, महामारी आजार येल होता.